Parbhani जिल्ह्यातील मानवत येथील जिल्हा परिषद शाळा आणि केंद्रीय प्राथमिक शाळा शाखा क्रमांक 4 इथं दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय मुलांना महामानवाच्या विचाराच्या प्रेरित पुस्तकाचे युवा नेतृत्व आशिष भैया धवडगे यांच्या स्वखर्चातून पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. असेच वेगवेगळे उपक्रम प्रत्येक वर्षी आशिष भैया धबडगे यांच्याकडनं राबवण्यात येत असतात. यावर्षी लहान मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, महापुरुषांचे विचार अंगीकृत व्हावे या हेतूनं युवा नेते आशिष भैया धबडगे यांनी लहान मुलांसाठी वाचनाची आवड निर्माण होईल म्हणून पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. यावेळी आशिष भैया धबडगे आणि त्यांच्या मित्रपरिवार गजानन बनसोडे, राहुल कुंभकर्ण, वाजेश शेख, अशोक खंदारे, रोहित धबडगे, समाजसेवक श्रीयुत मुरलीधर ठोबरे, राहुल धबडगे, राजन साळवे, आदेश धबडगे, रोहन धबडगे, राहुल सोनटक्के आणि भीमराव प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते. तर या शाळेतील मुख्याध्यापक Mokare sir, Sokhad sir, Bodkhe sir, Rapelliwar sir, Dagdu sir, Munde sir आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. प्रतिनिधी भैयासाहेब गायकवाड, Parbhani, NTV news Marathi.